आपल्या लेखणीच्या माध्यमातून आणि आवाजाच्या माध्यमातून, गायनाच्या माध्यमातून आपण आंबेडकरवाद महाराष्ट्रभर पेरत आहात. तर तो आंबेडकरवाद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काल, आज आणि उद्या आपल्या लेखणीतून किंवा आपल्या शब्दातून काय असणार आहेत, कशा पद्धतीचे?
काल, आज आणि उद्या बाबासाहेबांची विचारधारा कालही तीच होती, बाबासाहेबांची विचारधारा आजही तीच आहे आणि पुढे तीच राहणार. विचारधारेत बदल होणार नाही, परंतु ती राबवणारे माणसं बदलतील. बाबासाहेबांनी चळवळ पेरल्यानंतर उगवलेल्या माणसांनी, ध्येयांनी पिसाळलेल्या माणसांनी काल चळवळ पेरली, ती आज चळवळ उगवलेली आहे. आज जी तरुणाई दिसते सध्या, ती जरी सध्याच्या वातावरणात मशगूल झालेली असेल, परंतु ज्यावेळी ती पिढी भानावर येईल त्यावेळी मग ती तीही पिढीच आंबेडकर पेरण्याचं काम करेल. आणि या पिढीनं जर आंबेडकर पेरला तर उद्याचं विश्व आंबेडकरमय होईल, एवढंच मला कळते. आणि माझी ती I hope इच्छा आहे की ते होणार.
आता मान्य आहे तुमची गोष्ट, उद्याची पिढी आंबेडकरवादाच्या बरोबरीनं स्ट्रॉंग होणारच आहे, पण मग या पिढीच्या समोर किंवा आंबेडकरवाद ज्यांनी अंगीकारलाय त्या कार्यकर्त्यांच्या समोर कालची आव्हानं, आजची आणि उद्याची आव्हानं काय असणार आहेत किंवा आपण त्यांचं वर्णन कशा पद्धतीचं करणार आहात?
कॅन्सरच्या काळापासून तुम्ही गायन करताय.
कसं आहे, आव्हानं हे काळानुरूप बदलत असतात. आज गरज कसं आहे, आज जो प्रश्न समोर आला, आता आमचे नेते बाबासाहेब कांबळे यांनी सांगलं की आजची आजचा प्रश्न आमच्या समोर आहे की बौद्ध गया हे जे आमचं संपूर्ण भारतामधल्या बौद्धांचं पवित्र श्रद्धास्थान आहे, ते बौद्धांच्या ताब्यात नाही. आंबेडकरी प्रत्येक तरुणासमोर आज हाच प्रश्न आहे. त्याच्यानंतर उद्या कुठला प्रश्न येईल त्यावरती ही सगळी तरुणाई आंबेडकरवादी भांडायला तयार आहेत. आणि हा झगडा वैचारिक असेल, तो दंडुकेबाजीचा किंवा शस्त्रास्त्राचा नसेल, तो संघर्ष वैचारिक असेल आणि ते संघर्ष करायला आंबेडकरवादी नेहमी तयार आहेत आणि राहतील.
शेवटचा प्रश्न म्हणण्यापेक्षा मी आपल्या समोर रिक्वेस्ट करेन, आत्ताची नवीन एखादी जी रचना असेल ती आपल्या प्रेक्षकांनी ऐकली नाही, मुखड्यामध्ये म्हणा आमच्या प्रेक्षकांसाठी ती.
आता असं शब्दात सांगण्यापेक्षा आपण स्टेजवर गाणारच आहोत की तरी परंतु सांगतोय, मी गाणार नाही, तयतमध्येच बोलतोय की जी भारतामधली जी पंच्याऐंशी टक्के जनता आहे, ज्याला आपण बहुजन म्हणतो, ओबीसी वगैरे वगैरे नाव देतो, परंतु ती बुद्धाच्या भाषेतली ती सर्व माणसंच आहेत आणि सगळ्यांच्या समस्या एकच आहे, दुःख एकच आहे आणि त्याच्यावर औषध एकच आहे. परंतु काळानुरूप इथल्या व्यवस्थेने म्हणजे म्हणून काल जो आपला फणा खाली ठेवला होता आज तो उभारला आहे. आणि हे जे आमची जमात आहे, आदिवासी असतील, बंजारी असतील, कोलाम असतील वगैरे वगैरे लोक, यांना मात्र हा विसर पडलेला आहे. आमच्यासारखे लोक जे गायन करणारे, जे वैचारिक, जसा वामनदादाचा वारसा तो आमच्यापर्यंत आला. वामनदादाचा वारसा हा नाच गाण्याचा नाही, तो वैचारिक वारसा आहे आणि आम्हाला कणभर का होईना तो आमच्यापर्यंत आला. म्हणून आम्ही ही जी जमात आहे, बौद्ध तर जागी आहेत, ते जागृत आहेत, राहतील मरेपर्यंत, परंतु अवांतर जी बाबासाहेबांच्या सोयी सवलतीचा फायदा घेतात, परंतु ते बाबासाहेबांच्या विचारधारेला फायदा देत नाहीत, अशा लोकांना जागवण्यासाठी आम्ही म्हणत असतो की ज्यांच्यावर गुन्हेगारी जातीचा ठपका होता, ज्यांना माणसंही म्हणून म्हणजे हे गणती नव्हती, कुठलेही काही कुठं चोरी वगैरे झाली की त्यांना लगेच पकडायचं, तुरुंगात डांबायचं, ते भले कोणी दुसऱ्याने केलं, ते गुन्हेगार जमातीचा ठपका त्यांच्यावर होता. बाबासाहेबांनी ते ठपका काढला, परंतु त्यांना ते माहित नाही. म्हणून आम्ही गीतातून त्यांना सांगलं की एक नवीनच गीत लिहिलेले मी, मला आठवत नाही, मगाशीच मी श्रीकांत दादा बाबासाहेबांना सांगितलं, कार्य असे केले जगी थोर भीमाने, कार्य केले जगी असे थोर भीमाने, कापला रे गुलामीचा गुलामीचा दोर भीमाने, गुन्हेगारी जातीचा कलंक पुसुनी माणसात आणले रे चोर भीमाने. हे चोर आता जोपर्यंत योगदान हे आंबेडकरी चळवळीला देत नाहीत, म्हणजे ह्या झाडाला वृक्षाला पाणी वगैरे घालत नाही, तोपर्यंत ते फलणार नाही, फुलणार नाही. तुम्हाला फळं खायची असतील तर या बाबासाहेबांनी लावलेल्या चळवळीच्या झाडाला पाणी घाला, त्याची निगा राखा, तुम्हाला फळ भेटल्याशिवाय राहणार नाही.